तुमची मुले ऑनलाईन गेम खेळतात का? जर खेळत असतील तर त्यांच्यावरती वेळीच बंधने घाला, नाहीतर तुमच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा असं काही घडू शकतं. मी असं का म्हणते, हा संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे समजेल. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. रात्रीच्या साडेबाराच्या सुमारे हिंजवडी I T पार्कमध्ये अजूनही दिवे लागलेले, संगणक सुरू, कामाची गडबड सुरूच होती. प्रत्येकासाठी तो एक नेहमीसारखाच दिवस होता. पण याच नेहमीसारख्या रात्रीत एक तरुण संगणक अभियंत्याने आपलं आयुष्य कायमचं संपवलं. जाण्याआधी त्याने आईला एक मेसेज पाठवला आणि त्या काही ओळींनीच संपूर्ण कुटुंबांसह समाजालाही हादरवून टाकलं. सुजल विनोद ओसवाल वयाने तरुण, शिक्षणाने हुशार आणि नोकरीने स्थिर. तो नेहमीप्रमाणेच त्या दिवशीही कामावर गेला होता. सहकाऱ्यांशी बोलता आपलं काम केलं. कुणालाही संशय येईल असं काहीच त्यांनी त्याच्या वागण्यात नव्हतं. पण त्याच्या मनात चाललेली घुसमट, त्याच्यावर वाढत चाललेला आर्थिक ताण आणि एकटेपणाची भावना कुणालाच दिसली नाही. मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास हिंजवडी I T पार्कमधील एका नामांकित कंपनीच्या रेस्टॉरंट स्वच्छतागृहात त्याने जीवन संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. या घटनेचा सर्वात वेदनादायक भाग म्हणजे मृत्यूपूर्वी त्याने आपल्या आईला मोबाईलवर पाठवलेला मेसेज. ऑनलाईन सट्टेबाजीमुळे मोठं कर्ज झालं आहे, त्यामुळे मानसिक तणावातून आत्महत्या करीत आहे. हा मेसेज केवळ माहिती देणारा नव्हता, तर तो एक पडल्याची कबुली होती. आईसाठी तो मेसेज आयुष्यभराचं दुःख बनून राहणार होता. आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन सट्टेबाजी अतिशय सहज उपलब्ध झाले आहे. मोबाईलमध्ये असंख्य ॲप्स, झटपट पैसे जिंकण्याची स्वप्न आणि सुरुवातीला मिळणारा थोडासा फायदा, या सगळ्यामुळे अनेक तरुण या जाळ्यात अडकतात. सुरुवातीला हे फक्त टाइमपास वाटतं, नंतर सवय लागते आणि हळूहळू कर्ज वाढू लागतं. तोटा भरून काढण्यासाठी पुन्हा पैसे लावले जातात आणि माणूस एका दुष्टचक्रात अडकतो. सुजलच्या बाबतीतही काही असंच घडलं असण्याची शक्यता पोलीस तपासातून समोर येत आहे. कॉर्पोरेट जगात काम करणाऱ्या तरुणांकडे पाहिलं की आपल्याला वाटतं यांचं आयुष्य सुरक्षित आहे, चांगला पगार, मोठी कंपनी, आधुनिक जीवनशैली. पण या चमकदार चित्रामागे अनेकदा प्रचंड मानसिक तणाव लपलेला असतो. कामाचा दबाव, आर्थिक अडचणी, अपेक्षांचं ओझं आणि स्वतःचं अपयश कुणाला सांगायचं हा प्रश्न अनेकांना सतावतो. लोक काय म्हणतील या भीतीमुळे अनेक जण आपलं दुःख मनातच दाबून ठेवतात. या प्रकरणी हिंजवडी पोलिसांनी तपास सुरू केला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांना कर्ज हेच आत्महत्याचे प्राथमिक कारण असल्याचा संशय व्यक्त केला आहे.
तरीही सर्व शक्यता तपासल्या जात असून घटनेशी संबंधित सर्व बाबींची चौकशी सुरू आहे. ही घटना अपघात नाही, तर अनेक घटक एकत्र येऊन घडलेली एक शोकांतिका आहे, हे स्पष्ट होत आहे. या सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न उरतो तो म्हणजे वेळेत मदत मिळाली असती तर हे थांबवता आलं असतं का? सुजलने जर कुणाशी तरी मन मोकळं केलं असतं, कुटुंबाशी, मित्रांशी किंवा तज्ज्ञांशी बोललं असतं, तर कदाचित आज हे चित्र वेगळं असतं. मानसिक तणाव ही कमजोरी नाही आणि मदत मागणं हा अपराध नाही, ही जाणीव अजूनही आपल्या समाजात पुरेशी रुजलेली नाही. हिंजवडीत घडलेली ही घटना फक्त एक बातमी म्हणून विसरून चालणार नाही. ही एक इशारा देणारी घटना आहे. ऑनलाईन सट्टेबाजीसारखी व्यसने किती धोकादायक ठरू शकतात, आर्थिक ताण माणसाला किती एकटं पाडू शकतो आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम किती भयंकर असू शकतात, हे ती आपल्याला सांगते. एक जीव गेला आहे आणि त्या जीवाची भरपाई कधीच होऊ शकत नाही. पण जर या घटनेमुळे कुणीतरी सावध झाला, कुणीतरी वेळेत मदत मागितली आणि कुणाचं तरी आयुष्य वाचलं, तर कदाचित या वेदनादायक कथेला काही अर्थ उरेल. कारण शेवटी आयुष्य कोणत्याही कर्जापेक्षा, कोणत्याही सट्ट्यापेक्षा आणि कोणत्याही अपयशापेक्षा कितीही मोठं आहे. अशा घटनानंतर फक्त हळहळ व्यक्त करून थांबायचं की भविष्यात असे प्रसंग टाळण्यासाठी ठोस पावलं उचलायची? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.